नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
शेतात गुरे चारण्यावरून ठेलारी व चारण यांच्यात दुपारच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील कळमसरे येथे वाद झाला. या वादाचे पर्यवसान तुफान मारहाणीत झाले असून या मारहाणीत दोन्ही गटांचे आठ जण जखमी झाले आहेत. त्यात दोन जणांची प्रकृती चिंताजनक आहे. सर्व जखमी झालेल्यांना Dhule येथील जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. हाणामारीत भरत पन्नालाल चारण वय सोळा, सागर पन्नालाल चरण वय चोवीस, महेश पन्नालाल चरण वय अठरा, भैया यादव ठेलारी बत्तीस, देवराम पदम शिंदे, बारकू मल्हार पांढरे, पांडू पदम ठेलारी हे जखमी झाले असून त्यांच्यावर शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर याच हाणामारीत बारकू मल्हार ठेलारी व पांडू पदम ठेलारी यांना डोक्याला जबर मार लागल्यामुळे पुढील उपचारासाठी Dhule जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. कळमसरे शिवारात राजेंद्र गुलाबसिंग गिरासे यांचे शेत कापूस उफाळून देण्याच्या बदल्यात मेंढ्या चारणासाठी ठेलारी यांनी विकत घेतले होते. मात्र चारण यांनी सदर शेतात बळजबरीने गुरे घालून चारू लागल्याने वाद झाला आणि या वादाचे पुनर्वसन तुफान हाणामारीत झाले. दोन जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.